मंगलम भगन भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाय मंगलाय तनु. मी फक्त दोन मिनिटच बोलते, तुमचा वेळ नाही घेत जास्त. बघा, माझ्या मनातल्या माझ्या हृदयातील गाभाऱ्यातून एक म्हणजे दोन शब्द बोलावेसे वाटून आले, तुम्हाला सांगावंसं वाटून आलं काहीतरी की प्रत्येक मुलीचं लग्नाच्या अगोदर एक स्वप्न असते. ते स्वप्न असं असते की आपल्याला लग्नानंतर असं घर मिळावं, असे नातेवाईक मिळावे, असा परिवार मिळावा, असे पती मिळावे. पण माझं एक स्वप्न होतं की मी अगदी लहानपणापासून धार्मिक वातावरणात वाढलेली आहे आणि म्हणतात ना, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव, नाना आचार गौरव सुकुलीनाचे. तर अशा परिवारातली मुलगी आहे आणि माझं असं स्वप्न होतं की मला परिवार पण तसाच धार्मिक मिळायला हवा आणि झालं तसंच. परिवार तर मिळालाच, पण त्यांनी जसं मला परमार्थात म्हणजे माझ्या मनासारखं सगळं करू दिलं आणि त्याला सपोर्ट गावकरी मंडळी सुद्धा, म्हणजे ज्येष्ठ मंडळी, आपले आचार्य गुरुवर्य चोपडे महाराज, आचार्य गुरुवर्य नायसे महाराज, आणखी आपले हरिभक्तीपरायण दादा, यांनी सगळ्यांनी मला परमार्थासाठी काय केलं की प्रोत्साहन दिलं. म्हणजे दोन हजार सोळापासून दादांनी स्वतः मला सांगितलं की बाई तू काकड्या देत जा, सहस्त्रनाम घेत जा. त्यामुळे काय झालं की बेसिक पक्क झालं आणि आज मी तुमच्यासमोर उभी राहून बोलू शकते, नारदाच्या गादीवर उभी राहून कीर्तन सुद्धा करू शकते. बघा, आपलं गाव एक आदर्श गाव आहे. या गावाचा मला फार फार अभिमान आहे. खरोखर मला बोलावंसं वाटलं की खरोखर मी स्वतःला धन्य समजते की जे स्वप्न पाहिलं होतं माहेरी ते पूर्ण झालं सासरी. म्हणजे जसं पाहिलं तसं सासर मिळालं, तसा परिवार मिळाला आणि तसे गावातले लोक सुद्धा मिळाले. खरोखर आपलं गाव खूप चांगलं आहे. म्हणतात ना, गावकरी ते रावणा करी. तर खरोखर आपलं गाव आदर्श गाव आहे आणि हे पन्नासवं वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सव म्हणून हा या ठिकाणी साजरा केला गेला आणि त्यांनी निमित्त त्या टॉफी सगळ्यांना वाटल्या गेल्या. तर मी माझे दोन शब्द संपवते. रामकृष्ण.